नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. बिलकुल टाइमपास नका करू, काळजीपूर्वक ऐका मी काय सांगतोय. जून महिना सुरू झालेला आहे. सिरियस वालेच मुलं या ठिकाणी ही सिरीज पहा. या ठिकाणी आपण एक सिरीज सुरू केली आहे आजपासून. संपूर्ण जून महिना तीसच्या तीस दिवस ही सिरीज असणार आहे. या सिरीजमध्ये आपण काय पाहणार आहोत, दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये काही एक्झाम झालेले आहेत, महत्त्वाच्या एक्झाम ज्या काही झालेल्या आहेत, जसं की पोलीस भरती, त्याच्यामध्ये जेवढेही आलेले जे काही चालू घडामोडीचे प्रश्न आहेत त्याच्यावरती आपली ही सिरीज असणार आहे. ही सिरीज अत्यंत महत्त्वाची असणार आहे. येणारी रेल्वे भरती असू द्या, आरोग्य सेवक भरती असू द्या, ग्रामसेवक असू द्या किंवा स्टेट लेवलची कोणतीही एक्झाम असू द्या, सर्व परीक्षामध्ये चालू घडामोडीसाठी ही सिरीज अत्यंत महत्त्वाची आहे. या टोटल महिनाभराच्या सिरीजमध्ये आपण फक्त चालू घडामोडीचे आलेले जे काही प्रश्न आहेत त्याच्यावरती चर्चा करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की किती डीप तुम्हाला अभ्यास करायचा आहे, चालू घडामोडीचे प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात. पाहूया प्रश्न क्रमांक पहिला. नाटो नाटो सायबर संरक्षण गटामध्ये सामील होणारा पहिला आशियाई देश कोणता या ठिकाणी आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दक्षिण कोरिया, ज्याला आपण साऊथ कोरिया असं इंग्रजीमध्ये म्हणतो. तर दक्षिण कोरिया हा पहिला आशियाई देश ठरलेला आहे. कशासाठी? तर नाटो सायबर संरक्षण गटामध्ये सामील होणारा. ठीक आहे, या ठिकाणी NATO N A T O या ऑर्गनायझेशन बद्दल बोलण्यात आलं. याचा फुल फॉर्म काय? नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन, ज्याची स्थापना केव्हा झाली? एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये. टोटल याच्यामध्ये सदस्य देश किती आहेत? तर टोटल बत्तीस देश आहेत. एकतीसावा कोणता आहे? तर फिनलँड नावाचा देश आहे एकतीसाव्या क्रमांकाचा. आणि बत्तीसावा कोणता आहे? तर बत्तीसावा आहे स्वीडन नावाचा एक देश आहे. बत्तीसावा क्रमांकाचा सदस्य देश बनलेला आहे नाटोमध्ये सहभागी होणारा. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून टिंबटिंब यांची नेमणूक झालेली होती. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सुकुमार सेन असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. मग आता सध्या वर्तमानमध्ये कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे राजीव कुमार. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि कलम तीनशे चोवीसच्या अंतर्गत या ठिकाणी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाबद्दल काय करण्यात आलं आहे, बोलण्यात आलेलं आहे, वर्णन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, जेवढेही प्रश्न असतील ते प्रत्येक एक्झामला ऑलरेडी विचारलेले आहेत. असं नाही की हे प्रश्न कुठून कुठून शोधून आणलेले आहेत, हे ऑलरेडी आलेले प्रश्न आहेत चालू घडामोडीचे. त्याच्यामुळे सिरियस असलेलेच विद्यार्थी ही सिरीज फॉलो करणार आहेत, वहीमध्ये सगळे प्रश्न लिहून घेणार आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा काय आहे?
एकाच राज्यातील व्यापारांमध्ये केंद्र शासनाकडून टिंबटिंब कर आकारला जातो. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सी जी एस टी. म्हणजेच काय, या ठिकाणी सी जी एस टीचा फुल फॉर्म काय, सेंट्रल जी एस टी. आणि बरोबर या ठिकाणी जी एस टीचे टाईप किती आहे याच्यावरती सुद्धा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारले जातात. दोन चार गोष्टी सांगतो, लिहून घ्या. जी एस टी याचा फुल फॉर्म काय आहे, गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स. या ठिकाणी भारतामध्ये केव्हा लागू करण्यात आला, तर एक जुलै दोन हजार सतराला भारतामध्ये जी एस टी लागू करण्यात आलं. जी एस टी दिवस कधी असतो, तर एक जुलैला आपण दरवर्षी जी एस टी दिवस म्हणून साजरा करतो. जी एस टीचे जे काही अध्यक्ष असतात ते कोण असतात जी एस टीचे, तर ते असतात केंद्रीय वित्तमंत्री. त्यांचं नाव काय सध्याचं, निर्मला सीतारामन. जी एस टीचे टाईप किती, तर तीन टाईप आहेत. पहिला टाईप आहे एस जी एस टी म्हणजेच स्टेट जी एस टी. दुसरा टाईप काय आहे सी जी एस टी म्हणजेच सेंट्रल जी एस टी. आणि तिसरा टाईप काय आहे I G S T म्हणजेच इंटिग्रेटेड जी एस टी. या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये विरासत साडी महोत्सव कोठे पार पडलेला आहे किंवा हा सण कोठे साजरा करण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नवी दिल्ली या ठिकाणी विरासत साडी फेस्टिवल साजरा करण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, maharashtra राज्य सरकारने टिंबटिंब हा दिवस आजी आजोबा दिवस म्हणून साजरा करण्याचे ठरवलेले आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दहा सप्टेंबरला या ठिकाणी आजी आजोबा दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. या ठिकाणी थोडंसं कन्फ्युजन करणारी गोष्ट आहे. पहा, maharashtra राज्य सरकारने काय केलेलं आहे, दहा सप्टेंबरला दरवर्षी नाही ठेवलेलं आजी आजोबा दिवस. एक लक्षात घ्या गोष्ट, सप्टेंबर महिन्यातील जो काही पहिला सोमवार आहे, सप्टेंबर महिन्यातील पहिला सोमवार जो काही आहे त्याच्यानंतरचा येणारा जो काही रविवार आहे त्या दिवशी आजी आजोबा दिवस म्हणून साजरा करण्यासाठी या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. मग दोन हजार तेवीस मध्ये जो काही पहिला सोमवार होता सप्टेंबर मधील, त्याच्यानंतरचा येणारा जो काही रविवार होता त्या दिवशी तारीख होती दहा सप्टेंबर, मग त्या दिवशी आपण आजी आजोबा दिवस म्हणून साजरा केलेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये मग कसं आहे, दोन हजार चोवीस मध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये पहिला सोमवार झाल्याच्या नंतर आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस ला आपण दोन हजार चोवीस मध्ये आजी आजोबा दिवस म्हणून साजरा करणार आहोत. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयचा वापर करून चॅट जी पी टी हा रोबो किंवा हा रोबो चॅट टिंबटिंब या अमेरिकन कंपनीने दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी बाजारामध्ये आणलेला आहे. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ओपन ए आय या अमेरिकन कंपनीने या ठिकाणी चॅट जी पी टी हा जो काही रोबो चॅट आहे तो या ठिकाणी बाजा-, बाजारामध्ये आणलेला होता. कधी, दोन नोव्हेंबर दोन हजार बावीसला. कशाचा वापर करून, तर ए आयचा वापर करून. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार टिंबटिंब येथे आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नवी दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न, maharashtra राज्यामध्ये स्थानिक शासन संस्थेमध्ये महिलांसाठी टिंबटिंब जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तर पर्याय क्रमांक ए, पन्नास टक्के जागा या ठिकाणी रिझर्व्ह ठेवण्यात आलेल्या आहेत फॉर the woman employee.
ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, संयुक्त राष्ट्र संगणनद्वारे दोन हजार तेवीस या वर्ष कोणते वर्ष म्हणून साजरे करण्यासाठी या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी भरड धान्य वर्ष. सोप्या भाषेत सांगतो, दोन हजार तेवीस हे वर्ष यू एनच्या मार्फत या ठिकाणी मिलेट्स इयर, पहा मिलेट्स इयर असा सुद्धा तुम्हाला ऑप्शन दिसेल, मिलेट्स इयर म्हणजेच बाजरीचं वर्ष म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी टिंबटिंब या देशाने युरो या, या चलनाला या ठिकाणी मान्यता दिलेली आहे किंवा हे चलन स्वीकारलेलं आहे. दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, युक्रेन या देशाने एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी या ठिकाणी युरो चलन स्वीकारलेले आहे. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, ऑलरेडी सगळे प्रश्न विचारलेले आहेत. जय जय maharashtra माझा गर्जा maharashtra माझा या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आला, तर सदर हे जे काही गीत आहे ते कोणी लिहिलेलं आहे? तर अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राजा बडे यांनी या, या ठिकाणी गीत लिहिलेलं आहे किंवा या गीताचं लिखाण केलेलं आहे. गीताचं नाव काय आहे? जय जय maharashtra माझा गर्जा maharashtra माझा या गीताला राज्यगीताचा दर्जा सुद्धा देण्यात आलेला आहे. ज्याचे या ठिकाणी गीताचे लेखक कोण आहेत, कोणी लिहिलेलं आहे? राजा बडे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी मार्च दोन हजार तेवीस मध्ये भारतीय रेल्वेच्या कोणत्या रेल्वे विभागाने त्यांच्या अंतर्गत असणाऱ्या शंभर टक्के ब्रॉडगेज मार्गाचे विद्युतीकरण इलेक्ट्रिफिकेशन शंभर टक्के साध्य केलेलं आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मध्य रेल्वे म्हणजेच सेंट्रल रेल्वे. हे जे काही भारतीय रेल्वेचं रेल्वे विभाग आहे त्यांच्या अंतर्गत असलेल्या शंभर टक्के ब्रॉडगेज मार्गाचे विद्युतीकरण त्यांनी साध्य केलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, जागतिक सुरक्षा परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आलेले होतं? तर पर्याय क्रमांक बी, जयपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं, ज्याला बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये विचारलं जातं पिंक सिटी म्हणून कोणत्या शहराला ओळखलं जातं, तर तेव्हा सुद्धा योग्य उत्तर काय असणार आहे? तर जयपूर. पुढचा प्रश्न, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे नुकतेच कोणत्या देशामध्ये अनावरण करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए, रशिया या देशाच्या अंतर्गत अनावरण करण्यात आलं आहे. रशियाचे पाचव्या वेळेस या ठिकाणी अध्यक्षपदाची शपथ कोणी घेतली आहे? तर व्लादिमीर पुतीन असं त्यांचं नाव आहे आणि दोन हजार छत्तीस पर्यंत तेच या ठिकाणी ॲज अ प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, दोन हजार बावीस या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले सुवर्ण पदक खालीलपैकी कोणी जिंकलेलं होतं? पंधराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मीराबाई चानू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बरोबर, मला फक्त कमेंट करून सांगा मग मीराबाई चानू कोणत्या खेळाशी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश पद भूषवलेले नाही? सोळाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, यशवंत चंद्रचूड असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा, शेतीचे उत्पादन वाढविण्यासाठी आणि अन्नधान्य बाबतीमध्ये स्वयंपूर्ण होण्यासाठी टिंबटिंब करण्यात आलेली होती. सतराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हरित क्रांती म्हणजेच ग्रीन रिव्हॉल्युशन म्हणता येईल. आणि जर तुम्हाला असं विचारलं father of green evolution revolution कोण आहेत, तर त्यांचं नाव आहे डॉक्टर एम एस स्वामीनाथन. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारताने टिंबटिंबच्या नेतृत्वाखाली विश्वचषक क्रीडा स्पर्धा जिंकलेली होती. अठराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कपिल देव यांच्या नेतृत्वाखाली विश्वचषक क्रिकेट स्पर्धा जिंकलेली होती. पुढचा प्रश्न, इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये भारताने टिंबटिंब या ठिकाणी अणुचाचणी केलेली होती. एकोणीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पोखरण या ठिकाणी. कुठे आलं? राजस्थान राज्याच्या अंतर्गत. कधी केली? एकोणीसशे चौऱ्याहत्तर. काय केली? अणुचाचणी केलेली आहे, न्यूक्लिअर टेस्ट केलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या वेस्ट टू हायड्रोजन प्रकल्प खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये उभारला जाणार आहे? तर पर्याय क्रमांक सी, पुण्यामध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहिला वेस्ट टू हायड्रोजन प्रकल्प उभारला जाणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये टिंबटिंब या शहरामध्ये पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी झालेली आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, हे जेवढेही प्रश्न आहेत दोन हजार तेवीस चोवीस मध्ये झालेल्या एक्झाममध्ये ऑलरेडी विचारण्यात आलेले आहेत. एकवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वेल्लूर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये या ठिकाणी या शहरामध्ये पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी झालेली आहे. पुढचा प्रश्न, इसवी सन एकोणीसशे ब्याण्णव मध्ये टिंबटिंब या राज्यामध्ये विरोधी चळवळ सुरू करण्यात आलेली होती. तर पर्याय क्रमांक सी, आंध्र प्रदेश या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी विरोधी चळवळ सुरू करण्यात आली होती. कधी? नाईन्टीन नाईन्टी टू ला. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेविसावा, संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार परिषदेमधून कोणत्या देशाला एप्रिल दोन हजार बावीस मध्ये निलंबित करण्यात आलेलं होतं? तेवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रशिया या देशाला संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार परिषदेमधून एप्रिल दोन हजार बावीस मध्ये बडतर्फ निलंबित करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीसावा, दोन हजार वीसच्या एकोणीसाव्या जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धा ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये टिंबटिंब या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या होत्या. तर बुडापेस्ट या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या होत्या. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा, मोस्ट मोस्ट रिपीटेड प्रश्न आहे हा. परम एट थाउजंड हा जो काय महासंगणक आहे ते तयार करणारे शास्त्रज्ञ कोण होते? पंचवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डॉक्टर विजय भटकर असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या जे काही महासंगणक आहे ते डेव्हलप केलेलं आहे. परम एट थाउजंड, परम आठ हजार असं त्या संगणकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार बावीस सालच्या डब्ल्यू एच ओच्या अमृत महोत्सवी म्हणजे पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी सभेची मुख्य संकल्पना काय होती, म्हणजेच थीम काय होती? सव्वीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शांततेसाठी आरोग्य, आरोग्यासाठी शांतता, अशा प्रकारची थीम होती. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीसावा, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष टिंबटिंब म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पहा, या ठिकाणी हे जे काही रेकॉर्डिंग आहे, माझं जे काही शिकवणं आहे हे थोडंसं फास्ट होत असेल तर मला कमेंट करून सांगा, जेणेकरून नेक्स्ट जो काही पार्ट असणार आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं स्लो या ठिकाणी रेकॉर्डिंग करण्याचा प्रयत्न करेल. सत्तावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डॉक्टर होमी भाभा असं त्यांचं नाव आहे, जे कोण होते? अणुऊर्जा आयोगाचे पहिले चेअरमॅन होते, अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न, भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? अठ्ठावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न एकोणतीस नंबरचा, सागरी सुरक्षा मजबूत करण्यासाठी भारताने दोन दोन हजार बावीस मध्ये कोणत्या देशाला डॉर्नियार दोनशे अठ्ठावीस विमान भेट दिलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्यांमध्ये शिस्त व लष्करी शिक्षणाची आवड निर्माण करण्यासाठी टिंबटिंबची स्थापना करण्यात आलेली होती. तर पर्याय क्रमांक सी एन सी सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न एकतीस नंबरचा, कतारमधील फिफा वर्ल्ड कप दोन हजार बावीसच्या उद्घाटन समारंभामध्ये भारताचे प्रतिनिधित्व कोणी केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी या ठिकाणी जगदीप धनखड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारताचे जलपुरुष या नावाने ओळखले जाणारे टिंबटिंब यांनी राजस्थान येथे मोठी जलक्रांती घडवून आणलेली आहे. तर पर्याय क्रमांक सी डॉक्टर राजेंद्र सिंग असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती संविधानाच्या कोणत्या कलमानुसार होते? तर पर्याय क्रमांक बी कलम तीनशे चोवीसच्या अंतर्गत या ठिकाणी भारतीय निवडणूक आयोगाची इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची निर्मिती संविधानाच्या या कलमानुसार होते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते राष्ट्र संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपीचे सभासद नाही? तर पर्याय क्रमांक ए जर्मनी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पस्तीसावा, टिंबटिंब बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन तिचे रूपांतर भारतीय स्टेट बँकेमध्ये झालेले आहे. तर पर्याय क्रमांक डी इम्पेरियल नावाची एक बँक होती, तुम्हाला आठवत असेल, या बँकेचं या ठिकाणी विलीनीकरण झालेलं आहे. कशामध्ये? तर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये. क्लिअर. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक छत्तीसावा, जो की तुमच्यासाठी असणार आहे, याचा आन्सर तुम्हाला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये दे-, देण्याचा प्रयत्न करायचा आहे. चुकू द्या, प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री सुचेत कृपलानी या कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री होत्या? पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश की राजस्थान? तर या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करा, उत्तर चुकू द्या, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जो काही एक जून या ठिकाणी सुरू झालेला आहे, पहा लक्षात घ्या एक जून दोन हजार चोवीस, आत्तापासून आपण काय करणार आहोत तर तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत आपण काय करणार आहोत तर दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये जेवढ्याही एक्झाम होत आहेत त्याच्यातील आलेले जे काही करंट अफेअर्सचे प्रश्न आहेत किंवा थोडंफार आपण जी केचे सुद्धा यामध्ये इन्क्लूड करण्याचा प्रयत्न करू. तर हे जे काही प्रश्न आहेत याची आपण या ठिकाणी सिरीज अपलोड करणार आहोत. या सिरीजचा फायदा काय होणार आहे तर तुम्हाला ॲटलिस्ट लक्षात येणार आहे की करंट अफेअर्सचा जो काही पॅटर्न आहे तो तुम्हाला लक्षात येणार आहे, किती डीप लेवलवरती क्वेश्चन विचारले जातात ते तुम्हाला लक्षात येणार आहे आणि कोणकोणत्या घटकावरती रिपीट रिपीट प्रश्न विचारले जातात हे सुद्धा तुम्हाला लक्षात येणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.